नमस्कार. आजचा व्हिडिओ स्पेशली शिकणाऱ्यांसाठी आहे, ज्या नथ किंवा ज्वेलरी नव्याने शिकतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे तारा आपण यूज करतो, तर तारा किती गेजच्या असतात आणि कोणत्या तारा आपल्याला वापरायच्या असतात पण कशासाठी, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. कुठल्याही प्रकारचं ट्युटोरियल ह्याच्यात नाहीये, फक्त माहिती मिळणार आहे आणि प्राइस तुम्हाला कळणार आहेत. तर यामध्ये इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्याच्यात भरपूर माहिती आहे, अनुभवातून आलेली आहे त्यामुळे. तर आता आपण चालू करूया. तर माझ्या हातात तुम्हाला जी वायर आता दिसतीये ती आहे 18 गेजची. या तारांना गेज म्हणतात. गोल्डन तारा तुम्हाला समोर दिसतात. या गोल्डन तारा मायक्रोप्लेटेड असतात आणि मायक्रोप्लेटेडच आपल्याला नथीसाठी वापरायच्यात, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत. कुठलंही जे मटेरियल आपण यूज करू ते दुकानदाराला विचारायचं घेताना की मायक्रोप्लेटेड आहे का, तर विकत घ्यायचं आहे. आता 18 पासून ते 30 गेज पर्यंत आपल्याला या वायर लागतात, 18 to 30 inch. तर 18 म्हणजे सगळ्यात जाड वायर. 18 पासून आपण पुढे पुढे जसं जातो तसं या वायरची जाडी आहे ती कमी कमी होत जाते. 18ची आहे ती जाड आहे, आता माझ्या हातात दिसत आहे ती 20 गेजची आहे. 18ची आपण वापरतो कशासाठी, की जे पेंडंट असतात गळ्यातले, त्यानंतर जे मोठ्या नथी असतात अगदी त्याच्यासाठी. पण शिकणाऱ्यांसाठी आयडियल 20 गेज आहे. 18 पासून चालू करू नका, 20 गेजवर काम करा. शिकणाऱ्यांसाठी अगदी सुरुवात असते, तारा वाकवायला जड जातात. मग 20 गेज ही कशासाठी वापरतो आपण, तर 20 गेज ही चापाची जी नथ असते, प्रेसची नथ असते, त्यासाठी आपण वापरतो. ही पटकन मोल्ड होत नाही, थोडीशी मोल्ड व्हायला जड असते, पण 18 गेज पेक्षा पटकन मोल्ड होते. ठीक आहे. तर प्रेसच्या नथींसाठी आपल्याला 18 गेज वापरायची आहे आणि शिकणाऱ्यांसाठी 20 गेज ही आयडियल आहे. 20 गेज पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आता माझ्या हातात आहे ती 22 गेज.
ही बघा, ही मी अंगठ्याने वाकवतीये. ही 20 गेजपेक्षा थोडीशी पटकन प्रेस होतीये, पटकन मोल्ड होतीये. ही 22 गेजची तार आहे. ही कशासाठी आपण वापरतो? तर ही आपण नाकाच्या छिद्रातनं घालण्यासाठी जी काष्टी नथ बनवतो त्यासाठी आपल्याकडे 22 गेजची वायर आपण यूज करतो. प्रेसच्या नथींसाठी ही वापरू नये शक्यतो, कारण ही हलकी असते वजनाला. त्याला आपण जेव्हा कुंदन वगैरे सगळं लावतो तेव्हा ती जड होऊन खाली पडते, त्यामुळे प्रेसच्या नथींसाठी थोडीशी जाड तार वापरणं योग्य असतं. ही जी समोर दिसतीये ही 22 गेजची आहे आणि ती आपल्याला नाकाच्या छिद्रातनं घालायची नथ, बुगडी यासाठी आपण वापरू शकतो. त्याच्या आता पुढे जाऊयात आपण. 22च्या पुढे 24 गेजची वायर आहे. आता ही 24 गेजची कशासाठी वापरतो? ही पटकन मोल्ड होतीये, तुम्ही बघू शकत असाल सगळ्या ज्या तारा आहेत त्या मायक्रोप्लेटेड आहेत. ही आपण मोराचा पिसारा करू किंवा सूर्याची नथ करू, तुम्हाला शेजारी पिक्चर दिसत असेल. हे जे काम करायला आपल्याला पटकन मोल्ड होणारी तार लागते, तर त्यासाठी आपल्याला 24 गेजची, 24 गेजची वायर लागते. गेज म्हणजे त्याची जाडी. हे बघा, माझ्या हाताने त्याला पटकन मोल्ड दिला जातोय. त्याची तुम्ही स्प्रिंग सुद्धा बनवू शकता, पण स्प्रिंगसाठी आणखीन पुढे जी गरजेची आहे ती वायर मी दाखवणार आहे. आता आपल्या झाल्या 18, 20, 22, 24. आता 24 नंतर काय, तर ह्या आपल्याला सगळ्या नथीसाठी शक्यतो लागतात तारा. सगळ्याच लागतात असं नाही, तुमच्या कामावर डिपेंड आहे, तुम्ही काय काम करताय त्यासाठी त्या लागतात. आता माझ्या हातात तारांची तुम्हाला टोकं दिसत असतील, तर ही आहे 26 गेजची वायर, 26 गेज. ही कशासाठी आपण वापरतो, तर ही बऱ्याच कामांना यूज होते. 26 गेजची आपण फारशी विकत घेत नाही घेताना मटेरियलमध्ये, पण जर ते तुम्हाला भरपूर प्रकारच्या ज्वेलरीज बनवायच्या आहेत तर त्यासाठी ही वायर वापरली जाते. ठीक आहे. आणि ह्यापैकी कुठलीही वायर ही गिअर वायर नाही. गिअर वायर ही फक्त इनविजिबल नेकलेस किंवा जे आपण तन्मणी, चिंचपेटी यासाठी गिअर वायर वापरली जाते. यापैकी कुठलीही गिअर वायर नाही. आता माझ्या हातात आहे ती 0.3 किंवा 30 गेजची रॅपिंग वायर. आपण सारखं रॅपिंग म्हणजे गुंडाळतो जी नथ किंवा जी घट्ट करायला वापरतो त्यासाठीची ही वायर आहे. शिकणाऱ्यांसाठी ही आयडल वायर आहे. ही पटकन मोल्ड होते, पटकन तुटत नाही.
तर ही वायर शिकणाऱ्यांसाठी अगदी योग्य आहे. हीच आपण किटमध्ये सुद्धा देतो. आणि अजून माझ्या हातात 0.3चा बंडल दिसतंय, ती मायक्रोप्लेटेड 30 गेज वायर आहे. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की आमची स्प्रिंग वरून काळी पडते, तर ज्या स्प्रिंगच्या नथी आहेत त्या बनवण्यासाठी ही माझ्या आत्ता हातात असलेली वायर तुम्ही वापरू शकता. फक्त नवीन शिकणाऱ्यांसाठी ही वायर नाही, कारण ही पटकन तुटते. जर तुम्हाला वाटलं की नाही माझा स्प्रिंग चुकला आहे आणि आता मी तो परत उलटा फिरवून सरळ करेन, तर तसं होत नाही, तो हातात तुटून येतो. त्यामुळे ही वायर त्यासाठी नाही वापरू शकत. पण जर आपण कन्फर्म होत आपल्याला चांगलं येते बनवता आणि कस्टमरसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे हे द्यायचंय, कारण दोघांच्या किमतीत सुद्धा फरक आहे. नेहमीची जी शिकणाऱ्यांसाठी 0.3 ची जी वायर आहे किंवा 30 गेजची वायर आहे ही 50 रुपये जर बंडल येत असेल तर मायक्रोप्लेटेड ही बरोबर डबल असते त्याच्या आणि ती वजनावर मिळते, त्यामुळे तुमच्या ज्वेलरीची कॉस्ट वाढते. हे तुम्ही लक्षात घेऊनच ही वायर वापरायची की नाही हे ठरवायचं आहे. आणि 0.3 ची सुद्धा तुम्ही जी रेग्युलर वायर आहे ती वापरू शकता, रॅपिंग वायर आहे ती जी स्वस्तमध्ये येते. फक्त त्याचं जे ज्वेलरी आहे ती तुम्हाला प्लॅस्टिक कोटेड बॉक्समध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये अशी बंद करून ठेवायची, म्हणजे ती छान राहते, काळी पडत नाही. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या तारा आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला यापैकी कुठल्याही तारी किंवा वायर ऑर्डर करायचे असतील तर खालील नंबरवर संपर्क करा, म्हणजे आपण लवकरात लवकर आपली ऑर्डर मिळवू शकू. धन्यवाद.